रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Yawal शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यात घरातून दुर्गंधी येत असल्याच्या तक्रारीनंतर पोलिसांनी घराची तपासणी केली असता पशुधन अधिकारी मृत अवस्थेत आढळून आले. रतनलाल भगुरे असं या अधिकाऱ्याचं नाव असून या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. याबाबत असे की, मूळचे परभणीमधील सेलू येथील रहिवासी असलेले पशुधन अधिकारी भगुरे हे आत्माराम गुरुजी यांच्या मुस्तफा खान यांच्या ग्लोबल स्कूलच्या समोर असलेल्या घरात राहत होते. ते यावल गुरांच्या दवाखान्यात प्रभारी तसेच पाडळसा येथे कार्यरत होते. दरम्यान गेल्या तीन ते चार दिवसांपासून ते कोणालाच दिसून आले नव्हते. आज त्यांच्या घरातून प्रचंड दुर्गंधी सुटल्यानं शेजारील रहिवाशांना संशय आला. त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घर उघडून पाहिलं असता पशुधन अधिकारी रतनलाल भगुरे हे मृत अवस्थेत आढळून आले. दरम्यान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा सुरू केला असून घटनेचा तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या अचानक झालेल्या मृत्यूनं यावल शहरात हळहळ व्यक्त होत असून मृत्यूचं नेमकं कारण शवविच्छेदनानंतर स्पष्ट होणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.